आज राम जन्मभूमी बाबरी मस्जिद याचा सुप्रीम कोर्टामध्ये, जागेचा सुप्रीम कोर्टामध्ये निकाल लागलेला आहे आणि त्या निकालाचं सर्व स्तरावर सोलापूर शहरामध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्याकामी फार मोठं मदत सर्वसामान्य जनता यांनी पोलीस खाते आणि शहरवासियांना केलेली आहे. त्याबद्दल प्रथमतः शहरवासियांचे मी आभार मानतो. आणि ज्या प्रकारे अनेक लोकांनी आजच्या पोलीस बंदोबस्ताकामी मदत केली, त्याबद्दल खरं तर सोलापूरकरांचा अभिमान वाटावा असंच त्यांनी आज काम केलेलं आहे. Thank you. आणि असं पोलीस खात्याला सहकार्य शांतता व सुव्यवस्था राखण्याकामी भविष्यातही सोलापूरकरांकडून मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.